मराठी भाषेमध्ये कितीतरी महत्त्वाची कामं झालेली आहेत. डॉक्टर शंकर डॉक्टर श्रीधर व्यंकटेश केळकर यांनी जवळजवळ तेवीस ते चोवीस खंड महाराष्ट्रीय ज्ञान भाषेचे हे लिहिलेले आहेत. तेव्हा अशा प्रकारे मराठीतून लिहिलेले आहे विशेष म्हणजे. आणि हे लीळाचरित्र नावाचा जो ग्रंथ आहे महानुभाव पंथाचा, तो तर जवळजवळ हजार पृष्ठांचा आहे. आणि त्या ह्या हे जे पूर्वीचं वाङ्मय म्हणजे ज्ञानेश्वरी झालं, नामदेव गाथा झालं, लीळाचरित्र झालं, या वाङ्मयाने एक प्रकारचा मराठी भाषेला संस्कार दिला आणि आज देखील ती अत्यंत उपयुक्त अशा प्रकारे त्याचा उपयोग होतो. म्हणजे त्यातूनच चरित्र वाङ्मय पुढे निर्माण झालं, त्यातूनच कथा वाङ्मय पुढे निर्माण झालं, त्यातूनच गद्य वाङ्मय तर आज निर्माण झालं, पण काव्य देखील निर्माण झालं. अशा प्रकारची जी भाषा आहे ती भाषा आणि मराठी भाषेमध्ये चार ज्ञानपीठ पुरस्कार प्राप्त लेखक होऊन गेलेले, असे अशा दर्जाचे अनेक लेखक होते, पण चार ज्ञानपीठ पुरस्कार प्राप्त लेखक होऊन गेले. वि स खांडेकर, व विंदा करंदीकर, कुसुमाग्रज, भालचंद्र नेमाडे. ज्ञानपीठ पुरस्कार मिळवणारी ही जी भाषा आहे ती भाषा ही अत्यंत महत्त्वाची अशी अगोदरच भाषा आहे, पण त्याला खरं म्हणजे फार उशिरा आपल्याला अभिजात मराठीचा दर्जा मिळाला. ठीक आहे, आता आपण समाधान मानलं पाहिजे. एक गोष्ट आहे की या अभिजात मराठीचा दर्जा मिळाल्यामुळे शासनाकडून आपल्याला वेगवेगळ्या योजनांसाठी चांगला प्रकारचा अर्थसहाय्य होऊ शकेल. सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे मराठी शाळा जगल्या पाहिजे, मराठी विषय जगला पाहिजे, याची काळजी ही शासनाने घेतली पाहिजे. इंग्रजी शाळा असोत, परंतु इंग्रजी शाळांमधले विद्यार्थी जर मराठी समजत नसतील तर आपलं दोन हजार वर्षापर्यंतचं जे आता जे वाङ्मय आहे ते वाङ्मय इंग्रजी भाषेत नुसते शिकणारे विद्यार्थी कसे वाचतील आणि त्यांच्यावर संस्कार कसा होईल? खरं म्हणजे सामाजिक दृष्टीनं अभिजात मराठी ही शाळा, महाविद्यालय म्हणजे वैद्यकीय भाषा असेल, कृषी विभागाची भाषा असेल, कारण आपला महाराष्ट्र हा मराठी बोलणार आहे, म्हणून मराठीतूनच ते ते शिक्षण देखील मिळालं पाहिजे. व्यवहारिक भाषाही मराठीतून निर्माण झाली पाहिजे. तशा प्रकारचे शासनाने प्रयत्न केले पाहिजे.